Hello friends, Trishul R D एसमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. baby john हा varun dhawanचा पिक्चर बघितला आणि मस्त मसाला movie आहे. अं, विना टेन्शन फुल timepass असं म्हणता येईल. फुल नाही पण ओके, बऱ्यापैकी timepass. कसं आहे, अदरवाईज हा पण इतका काही ग्रेट पिक्चर नाही आहे, पण मार्कोच्या बॅकग्राऊंडवर बघितला आहे. प्लस review मी करतोय तर इन the mean time मी तो मुक्काम पोस्ट बोंबिलवाडी हा एक not so great असा एक पिक्चर बघितला. त्या पार्श्वभूमीवरती असं वाटायला लागलं की यार baby john बघितला तो बरा होता, फा-, फार काही ग्रेट नसला तरी ओके चलताय, एकदा बघितला सोडून दिला तेवढा ठीक आहे. एवढं म्हणजे अगदीच निगेटिव्ह कमेंट्स करावा इतका काही नाहीये. बरा पिक्चर म्हणजे तीन चार स्टार्स देता येतील आउट ऑफ फाईव्ह, चार नाही तीन. अ, आणि आणखीन एक मुद्दा, varun dhawanनी एफर्ट्स घेतलेत, varun dhawanनी एफर्ट्स घेतलेले आहेत. तो क्लीन शेवमध्ये छान दिसतो आणि असं गुडी गुडी ऍक्टिंग जेव्हा करायची आहे ती varun dhawanला खूप छान दिसते. त्याला फायटिंग वगैरे छान जमतंय नो डाऊट, पण मला सिरियसली वाटतं की varun dhawan हा असा जॉली नेचरच्या जे कॅरेक्टर्स त्याला जेव्हा मिळतात तेव्हा त्याचं तो सोनं करतो. तो त्याचा यू एस पी आहे, तो त्याचा स्ट्रॉंग पॉईंट आहे. त्याला सिरियस ऍक्टिंग जमत नाही असं मी बिलकुल म्हणत नाहीये, पण सिरियस ऍक्टिंग करणारे आहेत खूप जण. एक असा शांत आणि, अ, बबली नेचरच्या ह्याच्यामध्ये असं थोडं कॉमेडी, थोडं मजेशीर आणि लाईट मूडचं असं छान ऍक्टिंग करू शकणारा ऍक्टर, ज्याला तसं बघताना प्रेक्षकांनाही छान वाटू शकतं, असा varun dhawan, त्याच्यासाठी तो जॉनर खूप छान आहे आणि त्याचा तो खरोखर सोनं करतो आणि त्यांनी असेच पिक्चर आणखीन आणखीन करावेत असं वाटतं. दुसरी गोष्ट, ज्या मूळ पिक्चरवरून हा झालेला आहे theri, अ, Joseph vijayचा, तर, अ, तो मूळ पिक्चरही मी पाहिलेला आहे. आता हे कदाचित southच्या, अं, जे फॅन्स आहेत, मी पण फॅन आहे, नाही असं नाही, मला पण southचे पिक्चर आवडतात, पण जे छान वाटतात तेच छान असं मी म्हणतो. मला जे नाही छान वाटत त्यांना मी सरळ उडवून लावतो. म्हणजे ना, फक्त southचे मूवीज आहेत म्हणून त्यांना छान म्हणायचं असं मी, मी करत नाही. आणि ना मी बॉलिवूडचाही फॅन आहे, मी कुठल्याच एका विशिष्ट film इंडस्ट्रीचा फॅन नाही आहे. तर, अ, southचा जो theri आहे Joseph vijayचा, तो ओके ओके पिक्चर आहे. तो काही मी असं म्हणणार नाही तो वाईट आहे, पण जर कंपॅरिझन जर केली, अ, varunच्या baby जॉनशी, तर मी varunच्या baby जॉनला जास्त पसंती देईन. आणि मस्त झाला पिक्चर, varun dhawanनी मी मस्त केलाय. Jackie shroffचा विलन हा मनावरती ठसतो, अ, म्हणजे इतका तो थंड आणि विकृत पद्धतीचा विलन हा Jackie shroffनी सक्सेसफुली साकारलेला आहे. अ, दुसरी गोष्ट, लक्षात राहण्यासारखा एक जबरदस्त कॅरेक्टर baby जॉनमधून समोर येतं, ते म्हणजे राजपाल यादव.
कारण राजपाल यादवला आपण नेहमी कॉमेडी रोल्समध्ये पाहत आलेलो आहोत, पण या चित्रपटामध्ये राजपाल यादवची एक दुसरी बाजू आपल्या डोळ्यापुढे येते. राजपाल यादवच्या तोंडी एक अतिशय गंभीर डायलॉग आलेला आहे आणि तो खरोखर तो त्या सगळ्या चित्रपटाच्या म्हणजे जी काही स्क्रिप्ट कदाचित जी त्या मूळ लेखकांना सुचलेली असेल किंवा ज्या एका महत्वाच्या कॉज भोवती हा चित्रपटाची कथा निर्माण होते त्याचा आत्मा जो आहे ना तो त्या राजपाल यादवच्या एका डायलॉगमधून सगळा बाहेर येतो. तर तो अतिशय प्रभावीपणे राजपाल यादवनी मांडलेला आहे. दुसरी गोष्ट, एका छोट्या सीनमध्ये का होईना पण राजपाल यादवची राजपाल यादवच्याकडे ऍक्शन सिक्वेन्स करण्याची क्षमता आहे हे एक या चित्रपटातून लक्षात येतं. सो येस, राजपाल यादव सारख्यांचा जो अभि त्यांचं जे अभिनय कौशल्य आहे त्याला आणखीन वाव देण्याची गरज आहे. निर्माता आणि दिग्दर्शकांनी त्यांना वेगळ्या वेगळ्या टाईपचे प्रोजेक्ट राजपाल यादवच्या पुढे दिले पाहिजेत, कारण त्याचं खूप स्टिरिओटायपिंग झालेलं आहे. आणि राजपाल यादवनी एका इंटरव्ह्यूमध्ये मागे बोलूनही दाखवलेलं होतं की मला सगळ्याच प्रकारचं ऍक्टिंग जमतं, सिरियस सुद्धा जमतं, पण समहाऊ प्रोजेक्टच सगळे मला कॉमेडी टाईपचे आलेले आहेत, आता मी काय करू, असं राजपाल यादवनी म्हटलेलं होतं. पण baby john या चित्रपटातून लक्षात येतंय की राजपाल यादवच्याकडे इतरही जॉनर्स आहेत. सो ते टॅप करण्याची गरज आहे दिग्दर्शकांनी, लेखकांनी आणि निर्मात्यांनी. सो बाकी काय, बाकी तो पिक्चर तसा मसाला मूवीच आहे, त्याच्यामुळे फारसं चर्चा करण्यासारखं नाहीये गरज. त्यातली जी छोटी मुलगी जी आहे ना तिने खूप सुंदर अभिनय केलाय. तिच्या तोंडी म्हणजे तिचे काही काही उच्चार स्पष्ट पण नाही आहेत, पण ते खपून जात आहे आणि ते गोड वाटतंय, मस्त वाटतंय. ती लक्षात राहण्यासारखी ती छोटी मुलगी आहे. त्यातलं एक गाणं सुद्धा छान आहे की ज्याच्यामध्ये तो वडील आणि ती मुलगी यांचं खूप छान असं गोड गोड नातं, तो कशा पद्धतीने varun स्वतःच्या मुलीला कशा पद्धतीने त्याचा एक रेग्युलर दिवस हा कसा असतो हे खूप छान पद्धतीने ते दाखवलेलं आहे. सगळेच वडील आणि त्यांची मुलगी यांच्यासाठी म्हणजे फादर्स अँड डॉटर्स यांनी अगदी आवर्जून बघावं असं ते सुंदर गाणं आहे. So Baby John is on in on in काय म्हणूया, ऑल इन ऑल बरा पिक्चर आहे, फार काही वाईट नाही आहे. सो बघायला हरकत नाही. Okay okay so this is the review of Baby John. So bye, take care, धन्यवाद.